तो ते पाप आमच्या बेखायला नको आम्ही युती नाही केली म्हणून पाप त्यांच्या बेकार जाईल आता जसा जसा वेळ निघून जाईल तसं तसे, तसे आ, आ, शक्यता मावळत जाईल जे लोक दुखाला जाणार त्यांना समजून सांगण्यास तो कालवती तो मिळणार नाही या अडचणी समजून घेत नाहीत मला असं वाटतं की ते सिरियस आणि गंभीर नाहीत ठीक आहे का बाई भाऊ मला सांगा की दिवाळीच्या दरम्यान तुम्ही भाजपला महानगरपालिका युतीसाठी प्रस्ताव दिला होता अजूनही त्यावर काही उत्तर नाही तुम्ही बावनकुळे यांची भेट घेतली आज पंकज गोहेर यांची भेट घेतली या अगोदर तुमच्या बैठका सुद्धा झाल्या पण अजूनही भाजपकडून कोणताही प्रतिसाद तुम्हाला मिळालेला नाही आता पुढचं पाऊल कसं तुम्ही उचलणार आहे आणि काय निर्णय घेणार आहे मुळामध्ये दे, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या बावनकुळे साहेब यांच्या सक्त सूचना आहेत की आपण महापालिकेमध्ये युती केली पाहिजे आणि मी पक्षाची लाईन धरणारा माणूस आहे पक्ष हे जे सांगल ते करणारा माणूस आहे जवळपास दोन महिन्याच्या जास्तीपेक्षा वेळ झालेला आहे अजूनही काही त्यांच्याकडून सकारात्मक हालचाली होत नाहीत एक जुजबी अशा भागाची अत्यंत जुजबी अशा भागाची बैठक झाली त्यामध्ये फक्त बैठक झाली निकाल काही आला नाही मला असं वाटतं की आम्ही किती दिवस थांबायचा हा हे प्रश्न आमच्या समोरचा आहे आणि त्यामुळे त्यांना आम्ही म्हटलो तर आम्ही दोन दिवस तुमची वाट बघू असता मग आम्हाला सर्व पर्याय ओपन राहतील आज अजून बी आता वेळ गेलेली मा नाही माझी विनंती की त्याने लवकरात लवकर बसलं पाहिजे आजपासून किती दिवस आपण समोर धरायचं की ज्या दिवसात नाही आता आजपासून तर फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आता जसा जसा, जसा वेळ निघून जाईल तसं तसे ऋतूची शक्यता मावळत जाईल आणि आज पहिल्या दिवस तर फॉर्म भरायचं निघून गेलेला आहे त्यामुळे आता आम्हाला कार्यकर्त्याला रोखता येणार नाही थांबवता येणार नाही कारण की युती झाल्यानंतर जे लोक दुखाला जाणार त्यांना समजून सांगण्यापासून मग तो कालावधी मिळणार नाही या अडचणी समजून घेत नाहीत मला असं वाटतं की ते सिरियस आणि गंभीर नाहीत पंकज आज तुमच्याकडे आले होते तुमची भेट झाली काही चर्चा सुद्धा मध्ये झाली असेल आजच्या या महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने पंकज भाऊ माझा एकदम चांगला मित्र आहे विधिमंडळाचा सहकारी आहे आणि जाणण्याला येतो म्हणल्यानंतर मी सहज चहाचं निमंत्रण दिलं आणि ते मैत्री धर्म म्हणून या ठिकाणी आले आणि मग त्या अनुषंगाने भास्करराबा सोबत होते आपण बसला पाहिजे बसून काय आहे प्रस्ताव हो एकमेकाचा जा अजून जा जाणार अजून गेला नाही आमच्याकडून नाही आम्ही गेलाय त्यांना ते त्यांच्याकडून ते काही प्रस्ताव हो नाही आला त्यांनी करावं माझं मते लोकात लवकर रस्ता सांगून द्या मोकळ आम्हाला असं काही नाही आम्ही तयार कशात पण स्वतंत्र लवकर तयार ते पाप आमच्या डोक्यावर नको आम्ही युती नाही केली म्हणून पाप त्यांच्या डोक्यावर जाईल दोन दिवसात जर कोणताही सकारात्मक प्रतिसाद भाजपकडून आला नाही तर आपण असं ग्राह्य धरायचं का की शिवसेना वेगळं पाऊल हो मला शंभर टक्के असं आता ते ग्राह्य धरावं नाही मी ती शक्यता दुसूर होत चालली असं मला वाटायला लागले आम्ही आमच्या कामाला उद्यापासून जोमान लागलो आलो यादा कदाचित शिवसेना आणि भाजपा जर वेगवेगळी लढली तर फायदा कोणाला जास्त होईल नाही मताचं आज होईल आणि मग दोघालाच तोटा होईल थँक्यू थँक्यू